Karjat news नेटवर्कमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. कर्जत आणि कर्जत तालुक्यातील बातम्याचा आढावा घेण्यासाठी सबस्क्राईब करा KarjatNewsNetwork. नमस्कार. आज कर्जत न्यूज नेटवर्कच्या वतीने आपण आहोत दादा पाटील महाविद्यालयामध्ये आणि आपल्यासोबत आहेत दादा पाटील महाविद्यालयाचे अ, प्रिन्सिपल सर अ, श्री संजयजी नगरकर. सर्वप्रथम आपण त्यांचं या ठिकाणी स्वागत करू आणि त्यांना आज या ठिकाणी आपण भेटलो या किंवा भेटण्यामागचं जे कारण आहे ते आहे की इयत्ता बारावीचा निकाल आणि अकरावीचा ऑनलाईन प्रवेश या दोन गोष्टीच्या संदर्भात. सर्वप्रथम सर, तुमचं आमच्या न्यूज चॅनलमध्ये स्वागत.
नमस्कार.
इयत्ता बारावीच्या निकालाच्या संदर्भात सर, यावर्षी आपण अ, विद्यार्थ्यांच्या अ, गुणविषया संदर्भात थोडीशी आम्हाला माहिती सांगाल का?
अ, नमस्कार. यावर्षी एच एस सी बोर्डाच्या ज्या परीक्षा झालेल्या आहेत त्यामध्ये शिक्षण विभागानं खूप चांगल्या पद्धतीनं या परीक्षेची तयारी केली, त्याबद्दल खरं तर मी शिक्षण विभागाचं खूप खूप अभिनंदन करतो. याचं कारण असं आहे की मिश्र परीक्षा पद्धती मागच्या वर्षी आली आणि यावर्षी मिश्र शिक परीक्षा पद्धतीबरोबरच C C T V under सगळ्या पद्धतीच्या परीक्षा या घेतल्या गेल्या आणि एच एस सी बोर्डाची ही परीक्षा C C T V under झाली, त्याचा जो प्रभाव आहे तो प्रभाव इतर शाळांमध्ये शिकणाऱ्या मुलांवर मोठ्या प्रमाणात पडलेला आहे. परंतु दादा पाटील महाविद्यालयातल्या मुलांची वर्षभर आम्ही अशी एक मानसिकता केलेली असते, इथं एक परंपरा आहे, अत्यंत पारदर्शी पद्धतीनं एच एस सी बोर्डाच्या परीक्षा घेतल्या जातात. त्याचबरोबरीनं C C T V under हो, मिश्र पद्धतीनं हो किंवा आणखी भरारी पथकाच्या अनुषंगानं हो, मुळातच या ठिकाणी कॉपीमुक्त परीक्षा अभियान आम्ही फक्त परीक्षेपुरतं राबवत नाही, तर वर्षभर हे अभियान राबवलेलं असतं. अकरावीला ज्यावेळी विद्यार्थी आमच्याकडे येतो तर पहिले पंधरा दिवस आम्ही अभ्यासक्रमाच्या बाहेर जाऊन त्यांचा माइंड सेट करण्यासाठी एक ब्रिज प्रोग्रॅम राबवत असतो आणि त्या ब्रिज प्रोग्रॅममध्ये मुलांची एक मानसिकता तयार होते की या महाविद्यालयात जर मला शिकायचं असेल तर मला अभ्यास करण्याशिवाय पर्याय नाही. आणि त्या पद्धतीनं आमचे शिक्षकसुद्धा प्रचंड कष्ट घेत असतात. उन्हाळी वर्ग दीड महिन्याचा घेतला जातो, जादाचे तास या ठिकाणी मुलांचे घेतले जातात, त्यांची तयारी चांगली करून घेतली जाते. त्याचबरोबरीनं आम्ही एक क्रॅश कोर्स जो आहे तो दरवर्षी घेत असतो आणि विद्यार्थ्यांच्या त्यांना परीक्षार्थी बनवण्यापेक्षा आम्ही ज्ञानार्थी बनवण्याकडं आमचा कल असतो. आणि त्याचा प्रभाव म्हणजे यावर्षी तुलनेने इतर सर्व ज्युनियर कॉलेजेसपेक्षा दादा पाटील महाविद्यालयाच्या सायन्स शाखेचं असेल, कॉमर्स शाखेचं असेल, आर्ट्सचा असेल किंवा एम सी बी सीचा असेल, अत्यंत उत्तम दर्जाचे निकाल लागलेले आहेत.
जिल्ह्यामध्ये सरांनी सांगितलं की जिल्ह्यामध्ये दादा पाटील महाविद्यालय किंवा महात्मा गांधी विद्यालय असेल, यांचे जे विद्यार्थी आहेत हे बाकीच्या इतर जे सर्वच तालुक्यातले जे विद्यालय आहेत त्याच्या पे त्यांच्यापेक्षा त्यांचा पासिंग रेट, त्याचबरोबर त्यांची गुणवत्ता म्हणजे त्यांना मिळालेले मार्क्स हे पाहता आणि पास होण्याची जी टक्केवारी आहे ही खूपच चांगली आहे. तर याचं कारण सरांनी आपल्याला सांगितलं. मग सर, त्या गुणवंत विद्यार्थ्यापैकी आता आता आपल्या कॉलेजमध्ये प्रथम आलेला विद्यार्थी इयत्ता बारावीला एखाद्या मुलाचं नाव?
खरं तर मी नाव सांगण्यापूर्वी एका गोष्टीचा उल्लेख या ठिकाणी करू इच्छितो. कला शाखेचा निकाल जिल्ह्यामध्ये प्रचंड ढासळलेला आहे. त्या पार्श्वभूमीवर दादा पाटील महाविद्यालयाच्या कला शाखेचा निकाल हा पंच्याहत्तर पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के लागलेला आहे. ही एक अत्यंत नोंदणीय बाब आहे. दुसरं म्हणजे इथल्या वाणिज्य शाखेचा निकाल नव्याण्णव पॉईंट आठ टक्के लागलेला आहे आणि विज्ञान शाखेचा निकाल शहाण्णव पॉईंट दोन टक्के लागलेला आहे. कला शाखेमध्ये ऐंशी टक्क्यापेक्षा अधिक मार्क मिळवणं ही फार मोठी बाब असते आणि आमच्याकडं पहिले तीन आलेली मुलं जी आहेत ही तीनच्या तीन मुलं ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त मार्क्स मिळवलेली आहेत, ज्यामध्ये काळेकरण संजय यानं चौऱ्याऐंशी टक्के मार्क्स मिळवलेले आहेत, परदेशी ऋतुजा सतीश सिंग यानं ब्याऐंशी पॉईंट सदुसष्ट टक्के मार्क्स मिळवलेले आहेत आणि साळवे सुहानी या विद्यार्थिनीनं एक्क्याऐंशी पॉईंट सदुसष्ट टक्के हे कला शाखेत not a joke. त्याचबरोबरीनं सायन्स शाखेमध्ये पहिला आलेला जो पहिली आलेली जी विद्यार्थिनी आहे जाधव दीक्षा नानासाहेब हिनं एकोणनव्वद पॉईंट सदुसष्ट टक्के मार्क्स मिळवलेले आहे आणि वाणिज्य शाखेमध्ये शिंदे आरती विजय हिनं शहाऐंशी पॉईंट तेहतीस टक्के मार्क्स मिळवलेले आहेत. म्हणजे कला आणि वाणिज्यमध्ये ऐंशी ब्याऐंशीच्या पुढे आणि विज्ञानमध्ये पंच्याण्णव टक्क्याच्या पुढे अशा पद्धतीचे मार्क्स या ठिकाणी मिळालेले आहेत.
एकदम चांगल्या प्रकारची रयत शिक्षण संस्थेच्या सर्वच विद्यालयाची जी परंपरा आहे की गुणवंत विद्यार्थी घडवणे हा इतिहास आहे आणि हाच इतिहास दादा पाटील महाविद्यालयाने जपला आणि त्याला साजेसं असं कर्जत तालुक्यामध्ये पूर्ण विद्यार्थ्यांना या ठिकाणी कॅम्पस आहे. आपण कॅम्पसचं सरांनी सांगितलं की विद्यार्थ्यांमध्ये हा बदल झाला, सी सी टी व्ही असूनसुद्धा या ठिकाणी कडक परीक्षा घेऊनसुद्धा इथले विद्यार्थी बाहेरच्या सेंटरवर परीक्षेला जाऊनसुद्धा हा निकाल आलेला आहे आणि त्याचा त्याचंच खूप कौतुक या ठिकाणी कर्जत तालुक्यामध्ये सर्व नागरिक करतायत आणि त्याच अनुषंगाने आपण या ठिकाणी आलेलो आहोत. अ, अकरावी आणि बारावी याच्या संदर्भात सरांनी सांगितलं की आपण विविध प्रकारचे अ, नवीन शैक्षणिक अ, तंत्र पद्धती वापरून विद्यार्थ्यांना अभ्यासोन्मुख करत आहोत. तर याच्या अनुषंगाने सर, आपण अ, नवीन जे विद्यार्थी आता येणार आहेत प्रवेशासंदर्भात, त्याच प्रवेशाच्या संदर्भातले जे विद्यार्थी आहेत की त्यांच्या त्यांना तुम्ही आता काय गायडन्स करणार की जे दहावी पास झालेले आहेत?
खरं तर दहावीचे निकाल एवढी काळजी करण्यासारखे नसले तरी टक्का यावर्षी घसरलेला आहे हे निश्चित. निकाल किती टक्के लागला यापेक्षा गुणवत्तेमध्ये विद्यार्थी किती पुढं गेले यावर खरं तर त्या त्या युनिटचं, त्या त्या शाळेचं, त्या त्या महाविद्यालयाचं गुणांकन खरं करायला हवं, मूल्यांकन करायला हवं. आता दहावीला जे विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत खरं तर त्यांचं खूप खूप अभिनंदन आहे. आणि दादा पाटील महाविद्यालयामध्ये प्रवेश मिळावा यासाठी मुलांना.